परमानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीत गगनसदृशं क्षेममहिषादिलक्षणम् अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरम्।
तार सा मुंडो रे तो।
साऊंड सिस्टीम भारी छ। अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुपदं, मंत्रमूलं गुरुवाक्य, मोक्षमूलं गुरुकृपा। सद्गुरुनाथ महाराज की जय। सियावर रामचंद्र की जय। पवनसुत हनुमान की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज। कृपया लक्ष दो। तमसे बेटे जको सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ विनंती करतो हुए तांडे नायक कारभारी डावे साणे सेना आपण आता बेटे म्हणजे आपणे सेन मुंडो छ। येरो अर्थ जेरे मुंडे नाम छ। आणि वो निमित्तेतीच आपण नामेर कार्य काढायचा। जेर सारू एकमेव एक एकांतेती आपण अट्टाहास करताना जयघोष करा। जगद्गुरु सेवालाल महाराज की
जय।
ढिलो जायचा आवाज। आवाज।
गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री सद्गुरु रामचंद्राय नमः। रणी दंडोनी वन रावणासी सावध करावे सौमित्रासी।
हा, हा।
राम आला अति स्नेसी, जीवी जीवासी जीवन।
सद्गुरुनाथ महाराज की अबे लगू शक्ती प्रसंगेर दी अध्याय संपगे।
जय।
सांज पहिला दुसरा। क्षमा मागू छु, कारण हम लेट आये की हमेन आतेर काही गोशारा कळो कोनी, तरी दुसरा अध्याय सुरुवात, पहिला अध्याय आता समाप्ती वेगी। तो रातेर 6 ती परभाती 6 न आपण काकडा येणो हे शक्ती प्रसंगेर नियम। तरी आपण सर्व भाग्यवान छा आणि जे भाग्यतीच कुणसीही वाते मळत, जेरे सारू तम तांडेवाळे सर्वप्रथम ज्येष्ठ श्रेष्ठ नायक कारभारी डावे साळे पोलीस पटल्या MPTC सर्व आता उपस्थित से स्वागत करतो हुए आणि जो रेगे जेंदूर तो डबल स्वागत करते हुए तरी वो घर न रेता आव जाय। तो आपण आज आते लोक सांभळे क लक्ष्मणेन शक्ती लागी। लक्ष्मणेन शक्ती कना लागी? जे वेळेन युद्धकांड चालू होता आणि वो युद्धेर माई रावण आणि रामेर युद्ध चालू छ आणि शरणागत विभीषण आणि वो विभीषण रावणेर घोड मार नाको आणि ये रीसेती रावण जको विभीषणेन मारणू केताणी बाण छोडरो, शक्ती बाण। आणि आबे लोक हमार वक्ता खूप सुंदर के, तम सांभळे। आणि हमार ज्येष्ठ श्रेष्ठ असे लक्ष्मण मामा आणि गंगाराम महाराज, तसे देवी मामा आणि सोनारी काकाश्री, जो सर्व वक्ता श्रोता खूप आचे के, तरी हमार साथ जो सेवा आई आणि वो सेवा सादर करतो वेळेस काचा क लक्ष्मण शक्ती लागीच, राम अट्टहास कररोच, दुःख कररोच आणि वो शक्तीती विकळ पडरोच लक्ष्मण आणि राम ठाण मारणे उभरगोच आणि हे कथा सुरुवात येईल तरी आपण एकाग्र चित्तेती सांभळे अपेक्षा करता आणि कार्यान सुरुवात.
हा, राम जीवाचे जीवन, राम जीवाचे चितगण.
हो, हो.
सखा आत्मा राम आपणा, राम परिपूर्ण परब्रह्म.
राम कोण छ? राम परब्रह्म छ। जे आपण ई 3.5 हातेर देह छ, ये देहेर माई वास्तव्य करेवाळो जेन आत्माराम कच, वो आत्माराम कोण? परब्रह्म। परब्रह्मेरो अंश केन आत्माराम के। आणि वो आत्माराम जीवेरो जीव आपणे सर्व देहेर माई वास्तव्य करेवाळो तो भगवान। पण आता लौकिक दिखावे सारू संत वाल्मिकी जो लखो रामायण आणि वो वाल्मिकी शब्देन मान देतानी आणि कार्य करे सारू, आपणेन तमेन हमेन समजाय सारू, ई रीत चलाय सारू आणि राम असो परब्रह्म आणि लौकिक दिशा दिखाडतानी दुःख करेना।
तो राम सवय आपणा।
हो।
वांजवया लक्ष्मणा, कृपाळू संतुष्टा संपूर्णा, त्यासी कल्पांती मरण
मरण रे। तो राम के लागो, अरे ई तो सर्व जाणता छ। तमेन प्रश्न पडी श्रोता हो। तो बा राम तो परब्रह्म येतो, तो वना अतरा दुःख करेर कारण काई? सहज वात छ। तो वो कच राम ही परब्रह्म छ, पण आपणेन तमेन हमेन समजाय सारू, भाई भाई पर कु मरणो, भाई भाई सारू कु जगणो, ई शिके ये तो रामायण शिकाव। आणि राम मारो लक्ष्मण आणि विकळ पडो तो के दुःख करेल लागो। हमार श्रोता विनंती, मुणागेर लोक बोले ती जरा कथा विभंगी है आणि जे सारू कृपया हात जोडून विनंती छ, थोडा
राम निज ज्ञाते अति समर्थ, तोची वानरांचे विचारांत, अनुसरला समय वरतात, अनुचरित लक्ष्मणी.
आ बदल रामेन दुःख वाटेल लागो, मार लक्ष्मण विकळ वेन पडो अभी कना उठिये आणि उठतच कोनी आणि हे सर्व दुःख करतो आणि मने विकळ अवस्था माई काय कर?
हा, भूत भविष्य वर्तमान सर्व जाणे रघुनंदन.
हो.
आणि मनुष्य नाट्य विटंबन सवय आपण हाताविता.
आणि जेवे भूत भविष्य वर्तमान सर्व जाणता, सर्व घटे.